नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. 19 सप्टेंबर म्हणजेच मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस. किसन कथोरे यांचा वाढदिवस हा त्यांच्या मतदारसंघात मोठ्या जल्लोषात व सामाजिक उपक्रम राबवत संपूर्ण बदलापूर, अंबरनाथ तालुका, कल्याण तालुका व मुरबाड तालुक्यात जल्लोषात साजरा करण्यात आला. यावेळी बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांनी आपल्या भीम महोत्सवच्या टीम सोबत आमदार किसन कथोरे यांची भेट घेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्यासोबत माजी नगराध्यक्षा विजयाताई राऊत व माजी नगरसेविका शीतलताई राऊत यांची देखील उपस्थिती पाहायला मिळाली. यावेळी ठळक वार्ताचे प्रतिनिधी अनिकेत सोनावणे यांनी बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांच्याशी साधलेला हा खास संवाद. प्रतिनिधी अनिकेत सोनावणे, ठळक वार्ता, बदलापूर.
नमस्कार, मी अनिकेत, ठळक वार्तामध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आमदार किसन कथोरे यांचा वाढदिवस जो आहे तो संपूर्ण मुरबाड तालुक्यासह बदलापूर शहरात देखील जल्लोषात साजरा करताना पाहायला मिळत आहेत. काल रात्रीपासूनच आपण पाहिलं, विविध मान्यवर उपस्थित राहून आमदार किसन कथोरे यांना शुभेच्छा देताना पाहायला मिळत आहेत. आणि आपल्यासोबत यावेळेस बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांनी देखील संपूर्ण परिवारासोबत, मित्र परिवारासोबत, कार्यकर्त्यांसोबत या ठिकाणी प्रवीण भाऊंनी या ठिकाणी शुभेच्छा दिलेल्या आहेत. कशा प्रकारे एकंदरीत शुभेच्छा द्याल? खरं तर हे नातं जे आहे ते अतिशय जुनं आपल्याला पाहायला मिळतंय. भाऊ, काय सांगाल? आमदार किसन कथोरे यांना आपण शुभेच्छा दिल्या, काय भावना आहे आणि काय नेमकी ऊर्जा या ठिकाणी मिळते?
सर्वप्रथम माझे सासरे या मुरबाड विधानसभेचे कार्यसम्राट आमदार आणि ह्या संपूर्ण बदलापूर शहर आणि ग्रामीणला लाडके असणारे आपले आमदार यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो. कारण ह्या शुभेच्छा देताना संपूर्ण बदलापूर शहरामधला जो माझा बौद्ध समाज आहे, माझे मित्रवर्ग आहेत आणि संपूर्ण कार्यकर्ते आज माझ्या हजारोच्या संख्येने इथे उपस्थित आहेत आणि हजारोच्या संख्येने आपण त्या शुभेच्छा देण्यासाठी आलेले आहेत. आणि हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. त्या आनंदाच्या दिवशी आम्हाला आपण भेटता येतो आणि शुभेच्छा देता येतो. कारण 5 वर्ष असू द्या, 15 वर्ष असू द्या, आता त्यांचे 25 वर्ष आज सातत्याने ते आमदार आहेत आणि ह्या बदलापूर शहरामध्ये, ग्रामीण शहरामध्ये ते नेहमी कार्यरत असतात लोकांच्या समस्यासाठी, लोकांच्या मदतीसाठी आणि ह्या बदलापूरचा हा मुरबाड विधानसभेचा ते चांगला विकास करत आहे. तर खूप खूप आज आनंदाची गोष्ट आणि त्या आनंदाच्या गोष्टीची आम्ही सर्वजण एकत्र येऊन माझा परिवार, माझे नगराध्यक्ष विजय राऊत आहे, नगरसेविका शीतल राऊत आहे, आमचा युवा युवा वर्गातील नेतृत्व करणारा आमचा आकाश राऊत आहे आणि संपूर्ण जे माझे कार्यकर्ते आहेत भीम महोत्सव कमिटीचे, ते सर्व इथे उपस्थित आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत.
काय नेमकी ऊर्जा मिळते या ठिकाणी आल्यावरती आणि असा कुठलाही गुणधर्म आहे जो प्रत्येकाने घेतला पाहिजे आमदारांनी?
आज खरं म्हटलं तर आमदार साहेब हे आपल्यासाठी एक आदर्श आहेत, एक आदर्श नेतृत्व आहेत ते आणि त्यांच्याकडे बघून बघितल्यानंतर आपल्याला एक वेगळी ऊर्जा निर्माण होते, एक वेगळी प्रेरणा निर्माण होते. आपण अशा आपले जे वडीलधारी असतात त्या वडीलधाऱ्यांचा जेव्हा आपण आशीर्वाद घेतो, त्या आशीर्वाद घेताना जो आपल्या मनाला समाधान होतो किंवा आपल्याला जो पुढे जाण्यासाठी किंवा आपल्याला जे मोटिवेशन होण्यासाठी या आमदार साहेबांचा पायाला स्पर्श झाल्यानंतर खूप अशी ऊर्जा निर्माण होते.
नक्कीच. एकंदरीतच आपण पाहिलं की राऊत कुटुंब आणि कथोरे कुटुंब यांचं असलेलं प्रेम जे आहे ते आपल्या सर्वांनाच माहिती आहे. त्याच प्रेमाची कुठेतरी आठवण म्हणून दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी संपूर्ण राऊत कुटुंब असेल किंवा एकंदरीतच बहुजन महोत्सवाची जी संपूर्ण टीम असेल ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. या संदर्भात आपल्याला आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. धन्यवाद.